क्लासमध्ये मला साधक नेहमी एक कॉमन प्रश्न विचारतात की सर, फास्टिंग केव्हा करायची? तर याला उत्तर द्यायला मी त्यांना नेहमी एक प्रश्न विचारतो की तुम्ही ऑफिसचं काम करतात तर तुम्हाला सुट्टी केव्हा मिळते? आठवड्यातून एक दिवस, 2 दिवस, सॅटर्डे संडे किंवा संडे. तसंच आपल्या शरीराला आपण संडेला आपण काय करतो, आपल्या फिजिकल शरीराला आपण आराम देतो, थोडं एंटरटेनमेंट करतो, जेणेकरून सोमवारपासून काम करायला आपल्याला ताकद मिळेल, एक नवीन ऊर्जा मिळेल. सेम रूल आपण फास्टिंगसाठी लावतो. ॲक्च्युली लावायला पाहिजे, लावत तर कोणी नाही पण लावायला पाहिजे. तो रूल म्हणजे काय की जेव्हा आपण 7 दिवस सतत खात पीत असतो, सतत मेटाबॉलिझम चालू असतं, शरीरात वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात, तर एक दिवस आपल्या इंटरनल बॉडीला आपण आराम दिला पाहिजे, जेणेकरून फास्टिंग व्हायला पाहिजे. तर तो आराम म्हणजे कसा, तुम्ही एक तर आठवड्यातून एक दिवस काढू शकता, जसा आपला रविवार असतो, रविवारच करायला पाहिजे असं नाही, कोणता पण एक दिवस ठरवू शकतात किंवा महिन्यातून 2 दिवस करू शकतात. कारण जसं आपल्या फिजिकल बॉडीला आरामाची गरज असते, जसं आपल्याला एंटरटेनमेंटची गरज असते, तसंच आपल्या इंटरनल आतड्यांना, ऑर्गन्सला, आपले छोटे आतडे, मोठे आतडे, त्यांना आरामाची गरज असते. आपल्या सेल्सला एंटरटेनमेंटची गरज असते. कुठे काही रिकव्हरी करायची असेल, कुठे काही ताण आला असेल, कुठे काही सूज आली असेल, कुठे काही स्वेलिंग्स असतील, काही प्रॉब्लेम असेल, तर ते रिपेअर करायचं असते. तर ते रिपेअरिंग करायला, तो एंटरटेनमेंट, सेल्सला तो एंटरटेनमेंट द्यायला, आपल्या छोट्या आतड्यांना, आपल्या पोटांना, जठराला तो आराम देण्यासाठी देखील आपल्याला एक सुट्टी दिली पाहिजे आपल्या इंटरनल बॉडीला. तर ते आठवड्यातून एक दिवस, कोणता पण एक दिवस ठरवून केला पाहिजे किंवा महिन्यातून 2 ते 3 दिवस करायला पाहिजे. ते कोणते पण दिवस असू शकतात, पण हे ठरवून, let's say me Saturday ठरवतो तर प्रत्येक सॅटर्डेला माझी फास्टिंग असली पाहिजे, किंवा मी ठरवतो की महिन्याच्या 14 तारखेला आणि 28 तारखेला मी फास्टिंग ठेवेल, तर प्रत्येक 14 आणि 28ला आपल्याला शरीराला सुट्टी दिली पाहिजे. तर हा हॉलिडे जसा आपल्याला ऑफिसमधून हॉलिडे मिळतो तसं आपल्या शरीराला देखील हॉलिडे देणं ही आपली जबाबदारी आहे.